सभासदांच्या बाबत निर्णय घेणार की नाही घेणार, आपल्या माहितीकरता सांगतो, गेल्या दहा अकरा वर्षामध्ये नवीन ऊस उत्पादकांना सभासदत्व दिलंच नाही, पण त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांनी शेअर्सपोटी पैसे भरलेले आहेत ऊस उत्पादकांनी, त्यांच्या देखील रकमा दहा अकरा वर्ष अनामत खाती जमा ठेवलेल्या आहेत. त्याची आकडेवारी सांगतो की आंबेगाव तालुक्यामधल्या उत्पादकांच्या दोनशे त्रेपन्न लोकांचे शेअर्स अनामत म्हणून तसेच ठेवलेले आहेत. त्यानंतर जुन्नरमधले सातशे बावीस लोकांचे आहेत, तो विषय हरकत विघ्नहर कारखान्याची होती, त्यांना सभासदत्व देऊ नये म्हणून तो तसा राहिला. खेड तालुक्यातली एकशे नव्वद आहेत आणि शिरूर तालुक्यातली चार हजार सहाशे ऐंशी लोकं हे भाग अनामत रकमा म्हणून आहेत. तर याच्यामध्ये की या लोकांना सभासदत्व मिळावं म्हणून त्यावेळी शिरूर तालुक्यातील गावांचा, जुन्नरमधल्या गावांचा ठराव झाला, कारखान्याने पैसे कापले आणि त्यांना सभासदत्व मिळावं आणि तो विषय तसाच पेंडिंग आहे. निवडणुकीच्या काळामध्ये देखील सांगितलं की तो विषय कोर्टामध्ये पेंडिंग आहे. आम्ही सांगितलं कुठल्या कोर्टात येते, डॉक्युमेंट द्या, केस नंबर सांगा, काहीच नाही. मग मधल्या काळामध्ये साखर आयुक्ताने तो प्रस्ताव जो नामंजूर केला होता तर तो विघ्नहरच्या संदर्भामध्ये आहे की जुन्नर तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या. पण आमचं म्हणणं काय आहे की शिरूर तालुक्याच्या संदर्भामध्ये कुणी हरकत घेतलेली नाही आणि त्यानुसार त्या जवळपास पावणे पाच हजार शेतकऱ्यांना सभासदत्व दिलं पाहिजे. म्हटले मग ते कार्यक्षेत्रामध्ये ती गावं नाही आहेत. आता माझा सवाल असा आहे की आज रोजी तुमच्या सगळ्यांच्या माहितीकरता सांगतो की जुन्नर तालुक्यामधली जवळपास निमगाव सावा वडगाव कांदळीमधली दोनशे आणि अठरा शेतकरी हे भीमाशंकरचे सभासद आहेत. मग यांना कुठल्या बेसवरती त्या ठिकाणी सभासदत्व दिलं गेलं? नंबर दोन, शिरूर तालुक्यामधली जे सभासद आहेत कारखान्याची, हे लोकांना माहीत नाही, शेतकऱ्यांना माहीत नाही, पण अनामत मी तुम्हाला सांगितलं ज्यांचे आहेत ते सांगितले मी, जुन्नरचे सातशे बावीस अनामत आहेत, पण जे सभासद आहेत निमगाव साव्याचे एकशे साठ आहेत, वडगाव कांदळीचे अठ्ठावन्न लोक सभासदत्व त्यांना कारखान्याने दिलेलं आहे अधिकृत. फार सभासद नंबरसह तुम्हाला सगळ्यांचे सांगेल. आणि शिरूर तालुक्यामधील अहमदाबादचे पंचवीस, कवट्याचे पंचेचाळीस, काटापूर खुर्दचे साठ, चांडोळचे एकवीस, जांबूचे सत्तर, टाकळी हाजीचे एकशे तीस, डोंगरगंजचे एकशे दहा. आता टाकळे हाजीमध्ये स्वतः माजी आमदार पोपटराव गावडे त्यांचा मुलगा हे देखील भीमाशंकरचे सभासद आहेत, तुमच्या माहितीकरता सांगतो. डोंगरगंजचे एकशे दहा, निमगाव दोड्याचे तेवीस, पिंपरखेडचे एकशे बावन्न, फाकट्याचे छत्तीस, मलटणचे तीस, माश्याचे तीस, सविज्ञाचे पन्नास, असे सातशे ब्याऐंशी लोक ही भीमाशंकरचे सभासद आहेत. त्यांना सभासदत्व दिलेले आहेत. त्यांचा सभासद नंबर, कोड नंबर याच्यासहित सगळे ते आहेत. आणि हे असेच्या असे दडपून ठेवले, त्या लोकांना देखील माहीत नाही का आपण सभासद आहेत. उद्याच्या काळामध्ये आम्ही मधल्या काळामध्ये देखील साखर आयुक्तांकडे गेलो होतो, त्यांना सांगितलं की या लोकांना जे ज्यांचे पावणे सहा हजार लोक, पावणे पाच हजार लोक शिरूर तालुक्यातले ज्यांचे अनामत आहेत यांना सभासदत्व का देता येत नाहीत? मग ह्या एवढ्या सातशे ब्याऐंशी लोकांना कसं दिलं गेलं याचं उत्तर द्यावाच लागेल. आणि ज्यांचे पैसे कापून ठेवले, ज्यांचा ऊस घेतो त्यांना देखील सभासदत्व द्यावा लागेल, याचं देखील त्यांना नोंद घ्यावी लागेल. हे देखील मी आपणा सर्वांच्या समोर नजरेसमोर आणून दाखवू इच्छितो. माझ्याकडे माहिती नाही, पण एका संस्थेला इथं सहकारी संस्थेला नाफेडमार्फत काहीतरी कांदा खरेदी करण्याचं परमिशन दिलेलं आहे, पण त्यांनी दुसऱ्याला काहीतरी टक्केवारीने ते काम दिलं आहे, त्याची देखील मी डिटेलमध्ये माहिती घेतो. तर कांदा उत्पादकांचा आता कांदा वखारीमध्ये सडायला लागला आहे, त्याच्याबाबत उत्पादकांशी चर्चा करून त्याच्यावर एक मोठं आंदोलन उभं केलं जाईल. आणि गेल्या चार दिवसात तुम्हाला माहीत नाही का मला माहिती नाही, परंतु सरकारने वि आता जे सत्तेवर आहेत यांनी निवडणुकीच्या काळात सांगितलं होतं की कोणत्याही शेतकऱ्याची वीज तोड केली जाणार नाही, शेतकऱ्यांना मोफत वीज शेती करता दिली जाईल. परंतु तुमच्या कानावर आहे का नाही मला माहीत नाही, परंतु गेले चार पाच दिवसापासून आज देखील सकाळी मी पिंपरखेडला गेलो होतो, काठापूरच्या शेतकऱ्यांचा मला फोन आला, लाखनगावला मी देखील गेलो होतो की शेतकऱ्यांच्या शेतीच्या पंपाच्या डिस्कनेक्शन करण्याचं काम चालू आहे, बिलं भरा. आणि ही बिलाच्या रकमा त्या शेतकऱ्यांना सांगितल्यानंतर अक्षरशः चक्कर येते आणि ते सांगतात का साडेसात हॉर्सपॉवरच्या पुढच्या लोकांचे आम्ही डिस्कनेक्शन करतोय, त्याच्या खालच्यांचे नाहीत. अरे म्हणलं ज्या मोठाल्या मोटरी आहेत नदीवरून साडेसातशे पुढचे जे आहेत दहाची बारा साडेबारा असेल, पंधरा एच पी वीस तीस, ह्या मोटरी कुठे आहेत? एक तर कॅनॉलला आहेत किंवा नदीवर आहेत. नदीवर काय आहेत? फार बोटावर एक दोन टक्के लोकांच्या स्वतंत्र मोठमोठाल्या मोटर आहेत. अन्यथा लहान लहान शेतकरी एकत्र आले आणि त्यांनी हे सामूहिक लिफ्ट इरिगेशनची स्कीम केली.